शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह उदय सामंत यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. बंड्या साळवी यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सोडून जाणं हा इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी मोठा झटका मानला जात आहे. शिवसेना शिंदे गटामध्ये या निमित्तानं जोरदार इन्कमिंगला सुरुवात झाली आहे. या पक्षप्रवेशावेळी आमदार भैया सामंत देखील उपस्थित होते.
मला आनंद आहे की या पक्षप्रवेश सोहळ्याला माझ्यासोबत पूर्वी काम करणारे सगळे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख असतील, तालुका प्रमुख आउट ऑफ स्टेशन आहेत, पण शहर प्रमुख असतील, महिला आघाडीच्या जिल्हा प्रमुख असतील, दोन्ही महिला आघाडीच्या प्रमुख असतील, सगळे नगरसेवक असतील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष असतील, सगळे याला उपस्थित आहेत आणि आमच्या सगळ्यांमध्येच उत्साहाचं वातावरण आहे. मला असं वाटतं की या पक्षप्रवेशाची दखल अख्ख्या महाराष्ट्रानं घेतलेली आहे. कारण काल जे मी मुंबईमध्ये सांगितलं होतं की उबाठा Ratnagiri जिल्ह्यातली नव्वद ते पंच्याण्णव टक्के ही एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारेल, त्याचा पहिला भाग आज पूर्ण झालेला आहे. बंड्या शेठ आणि त्यांचे सर्व सहकारी हे शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत. त्यांनी जो विश्वास दाखवलेला आहे तो विश्वास आम्ही कायम ठेवू, त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. कारण बंड्या शेठ साळवेंचे आणि माझे संबंध जे आहेत हे फक्त राजकारणापुरते मर्यादित नाहीत. अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्याच नेतृत्वाखाली हे अडीच वर्ष जर सोडलं त्या तालुक्यामध्ये आम्ही केलेलं होतं, त्याच्यामुळे तोच त्यांचा मान सन्मान पुन्हा एकदा पक्षामध्ये देखील केला जाईल. महेंद्र झापडेकर असतील, अभय खेडेकर असतील, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना जी संधी पक्षामध्ये पदाधिकारी म्हणून काम करण्याला आवश्यक आहे असं त्यांना वाटते ती पदं त्यांना सगळे मिळून आम्ही त्यांना देऊ, त्याच्यामध्ये कुठेही कटुता येणार नाही. आणि येत्या काही कालावधीतच म्हणजे एक दोन दिवसामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या सह्यांची पदाधिकाऱ्यांची पत्र ही त्यांच्यापर्यंत पोहोचतील. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की जे सगळे लोक आलेली आहेत ती फक्त विकासावर विश्वास ठेवून आलेली आहेत. स्वतःची कुठची महत्वाकांक्षा, मला हे बनायचंय, मला ते बनायचंय असं न करता माझ्यावर विश्वास ठेवून, शिंदे साहेबांवर विश्वास ठेवून त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याच्यामध्ये राजापूर मतदारसंघाचे आमदार किरण भैयांचं देखील योगदान आहे. आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी याच्यासाठी मेहनत घेतलेली आहे आणि पूर्वीचे पदाधिकारी आणि नव्यानं होणारे पदाधिकारी हे एकरूप होऊन काम करतील आणि पूर्वीच्या निवडणुकांची पुनरावृत्ती पुन्हा एकदा मतदारसंघामध्ये होईल. आमच्या दहाच्या दहा जागा तालुक्यातल्या जिल्हा परिषदेच्या या महायुतीच्या असतील, वीसच्या वीस पंचायत समितीच्या जागा या महायुतीच्या असतील, शिवसेना त्याच्यामध्ये मोठा पक्ष असेल आणि स्वतःचा पक्ष वाढवणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असल्यामुळं काल जे आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी आमच्या सगळ्यांकडनं अपेक्षा केलेल्या आहेत की सभासद नोंदणी असेल किंवा महानगरपालिकेपासून ग्रामपंचायतीपर्यंतच्या सगळ्या निवडणुका त्या अतिशय सक्रियपणानं आम्हाला लढवायच्या आहेत. त्याच्यासाठी नवे जुने हे वाद कुठेही होणार नाहीत. मगाशी मी सांगितलं की आम्ही पक्ष म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब म्हणून वावरतो. त्याच्यामुळे हे सगळे पदाधिकारी माननीय शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आजपासून कामाला लागतील, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
शिवसेनेमधील इन्कमिंगची ही तर केवळ झलक आहे. भविष्यात देखील असंख्य कार्यकर्ते शिवसेनेमध्ये दाखल होणार असल्याचं उदय सामंत म्हणाले आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.